मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघा टीईटी परीक्षेची जी काही आन्सर की असेल तर ती आन्सर की संदर्भात माहिती सांगितली होती की जी आन्सर की आहे तर ती चालू आठवडा आणि नेक्स्ट वीक असे महत्त्वाचे होते. तर आन्सर की सध्या बघा इथं प्रसिद्ध झाली आहे. तर ज्या उमेदवारांचं बरेच दिवसापासून वाट बघत होते, तर आपण मागे देखील सांगितलं होतं 32 दिवसामध्ये जवळपास आन्सर की प्रसिद्ध होते. त्यानुसार सध्या बघा आजच्या दिवसाला प्रसिद्ध झाली आहे. तर 10 नोव्हेंबरची परीक्षा झाली, तर त्या अनुषंगाने आन्सर की जी आहे तर ती अंतरिम आन्सर की असणार आहे, म्हणजे तात्पुरती आन्सर की असणार आहे. तर संपूर्ण आन्सर की आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघा पोस्ट करण्यात आले आहे संपूर्ण जे काही माध्यमांसंदर्भात, तर ते आन्सर की तुम्ही चेक करू शकतात. किंवा मग ह्या ठिकाणी जे काही mahatet.in ही जी काही वेबसाईट आहे तर ही वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही तुमचा जे काही परीक्षार्थी आहे तर त्यांनी लॉग इन करून सध्या उपलब्ध करू शकता. तर संपूर्ण जे काही आन्सर की आहे तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघा पोस्ट करण्यात आले, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे तुम्ही जाऊन चेक करा. त्यानंतर बघा तुम्हाला ह्या ठिकाणी जर तुमच्या आन्सर कीमध्ये काही या ठिकाणी तफावत असेल, म्हणजे जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न बघा तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी किंवा आक्षेप असल्यास परिषदेकडे ते तुम्हाला 16/12/2024 अखेरपर्यंत पाठवायचे आहे. म्हणजे तुमच्यावर काही डाऊट असेल प्रश्नासंदर्भात आन्सर कीमध्ये दिलेलं उत्तर आणि तुमचं उत्तरमध्ये, तर त्याच्यासाठी तुम्हाला आक्षेप आणि त्रुटीबाबत जे परीक्षा परिषद आहे त्याच्याकडे 16/12/2024पर्यंत जे काही प्रश्नाबाबत आक्षेप आहे तर ते सध्या बघा पाठवायचे आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला वेबसाईट आहे तर ती वेबसाईटवर सध्या बघा लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर जे आक्षेप आहे तर ते आक्षेप नोंदणी जी लिंक आहे तर ती लिंक सध्या बघा ओपन होणार, त्यानुसार तुम्हाला पाठवायचं आहे, बरोबर. त्याच्यामध्ये लेखी निवेदन सक्षम टपालाने ईमेलद्वारे पाठवल्यास त्याचा विचार केला जाणार नाही, हे लक्षात असू द्या. म्हणजे तुम्हाला स्वतःच्या लॉग इन करूनच आक्षेप त्या ठिकाणी फिलअप करायचा आहे. विहित मुदतीमध्ये ऑनलाईन जे काही रित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषय तज्ज्ञाच्या अभिप्रायानुसार अंतिम सूची यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. अशा पद्धतीने देखील सूचना इथे देण्यात आली आहे. तर हे बघा शिक्षण जे काही आयुक्त असेल अनुराधा ओके, महाराष्ट्र राज्य आयुक्त शिक्षण परिषदेचं, तर त्यांच्या वतीने सध्या हे बघा प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर ज्या ज्या उमेदवारांचे मार्क बघा आले असेल, चांगले पासिंग झाले असेल, तर त्यांना आपल्या टेलिग्राम चॅनल आणि आपला यूट्यूब चॅनल the गुरुजी टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तर व्यवस्थित बघा आन्सर की चेक करून घ्या, आक्षेप असेल तर आक्षेप नक्की तुम्ही 16 तारखेपर्यंत पाठवा, स्वतःचं लॉग इन IDवरनं सध्या बघा पाठवायचं आहे. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण PDF जे आहे तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही त्या PDF सध्या बघा बघू शकता. त्या तुम्हाला या ठिकाणी आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तर ह्या टेलिग्राम चॅनलवर इथं तुम्हाला संपूर्ण PDF सध्या बघा इथे आन्सर की आहे, तर त्या आन्सर की इथं टाकण्यात आलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तेथे जाऊन तुम्ही बघून घ्या. तर महत्त्वाचं आन्सर की संदर्भात जे काही डाऊट असेल तर ते तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये करू शकतात. तर सध्या आन्सर की व्यवस्थित चेक करून घ्या, त्यानंतर आक्षेप जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.